मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज शालेय विद्यार्थ्यांसमवेत बसून परीक्षा पे चर्चा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम पाहिला. शिवाजी पार्क इथल्या महाराष्ट्र राज्य भारत स्काउट अँड गाईड सभागृहात पंतप्रधान मोदी यांच्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या प्रक्षेपणाची व्यवस्था करण्यात आली होती. मुख्यमंत्री फडणवीस यांनी विद्यार्थ्यांसोबत बसून हा कार्यक्रम पाहिला. यावेळी राज्याचे माहिती आणि तंत्रज्ञान तसंच मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आशिष शेलार देखील उपस्थित होते. सर्वांच्या जीवनात आव्हानं असतात, पण त्या आव्हानांवर मात करण्यासाठी सकारात्मक असणं गरजेचं असून प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मकता असली पाहिजे असं ते म्हणाले. पंतप्रधानांच्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांना मार्गदर्शन केलं. स्पर्धा करताना ती इतरांशी न करता स्वतःशी करावी असं सांगत मनातील भीतीवर विजय मिळवणं गरजेचं असून आपण जर मनातल्या भीतीवर विजय मिळवला तर कोणत्याही गोष्टी आपल्याला विचलित करू शकणार नाहीत असंही त्यांनी सांगितलं.
जरी परीक्षा पे चर्चा असं याचं नाव असलं तरी विद्यार्थी जीवनामध्ये येणारे जेवढे चॅलेंजेस आहेत त्याच्याशी कसं डील करायचं, ते कसं मॅनेज करायचं या संदर्भात खूप चांगले अनुभव हे प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला दिले. जे मोदीजींनी सांगितलं पॉझिटिव्हिटी, प्रत्येकामध्ये सकारात्मकता असली पाहिजे, पण या सगळ्या चॅलेंजेसला सामोरं जात असताना सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी हा जो एक मंत्र त्यांनी दिलेला आहे. दुसरा त्यांनी दिलेला मंत्र म्हणजे स्वतःशी स्पर्धा करणं.
व्यक्ती काम करत करत असामान्य गोष्टी करतो तेव्हा तो व्यक्ती असामान्य होतो. असामान्य होण्याची क्षमता सर्वांमध्येच असते, ती फक्त ओळखली पाहिजे आणि त्या दिशेनं वाटचाल केली पाहिजे असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी आज फक्त विद्यार्थ्यांनाच नव्हे तर पालक आणि शिक्षकांना देखील दिलेले मंत्र सर्वांनी समजून घ्यायचे असून ते मंत्र पुढील वाटचालीची दिशा ठरवणारे आहेत असं सांगत मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.